पंचायत समिती तिरोड्याचे सभापती, शिक्षण समितीचे पदाधिकारी व गट शिक्षणाधिकारी यांची मुंडीकोटा व पांजरा गावाला व शाळेला भेट, केले शाळाबाह्य मुलांना शाळेत दाखल. दिनांक पंधरा जुलैला माननीय तेजराम चव्हाण, सभापती, पंचायत समिती तिरोडा, माननीय सौ तुमेश्वरीताई बघेले, जिल्हा परिषद सदस्य तथा शिक्षण समिती सदस्य, जिल्हा परिषद गोंदिया, सौ वनिताताई भांडारकर, पंचायत समिती सदस्य, सौ प्रमिलाताई भलावी, पंचायत समिती सदस्य तिरोडा, माननीय प्रतिमाताई जयतवार, सरपंच मुंडीकोटा, माननीय गट शिक्षणाधिकारी स्नेहल रामटेके, पंचायत समिती तिरोडा, माननीय बाळकृष्ण बिसेन, समन्वयक, जिल्हा परिषद गोंदिया, माननीय गट समन्वयक मिश्रा सर, माननीय बालरक्षक समन्वयक डी जी हरडे, मुख्याध्यापक चौधरी सर यांनी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा मुंडीकोटा येथे भेट देऊन शाळाबाह्य विद्यार्थी मुले यांना शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करून घेण्यात आले. यामध्ये शाळेत दाखल केलेल्या शाळाबाह्य स्थलांतरित अनियमित सहा ते अठरा वयोगटातील मुंडीकोटा येथील सहा बालके, पांजरा येथील तीन ते सहा वयोगटातील पाच बालके व सहा ते अठरा वयोगटातील तेरा बालके यांना व त्यांच्या पालकांना शिक्षणासाठी प्रेरित करून शाळाबाह्य मुलांना शाळेत वयानुरूप दाखल करण्यात आले. यावेळी पत्रकार महोदय तसेच सर्व शिक्षक वृंद हजर होते. याबाबत सविस्तर माहिती बिहारीलालजी रहांगडाले, राहणार वडेगाव यांनी कळविली आहे.